गेल्या दोन चार दिवसापूर्वी शहरातील चंद्रकांत चेडे यांनी भालेकर आणि शेलार यांना टार्गेट करून एक पत्रकार परिषद घेतली. ती पत्रकार परिषद घ्यायच्या वेळेस ते विस विसरून गेले का आपण एका सहकार्याबरोबर पंचवीस तीस वर्ष काढलेले आहेत, आपण त्यांच्यावर काय बोललं पा बोललं पाहिजे आणि काय नाही बोललं पाहिजे. राहिला प्रश्न राजकारणाचा, तर त्यावेळेस त्याच्या त्यावेळेस त्यांचं राजकीय करिअर चालू झालं ग्रामपंचायत इलेक्शन लढण्यापासून. ज्यावेळेस ते ग्रामपंचायतला ग्रामपंचायत सदस्य म्हणून उभे राहिले त्यावेळेस त्यांचा प्रचार कोणी केला, त्यांच्याबरोबर रात्रंदिवस कोण फिरलं, त्यांना ग्रामपंचायत सदस्य कोणी केलं हे ते विसरून गेले. मी स्वतः त्यांच्याबरोबर राहायचो, त्यांच्याबरोबर राहत असून प्रचार केला, त्यांना ग्रामपंचायत सदस्य केलं. त्यावेळेस त्या पॅनलचे तीन सहकारी निवडून आले होते. त्यावेळेस त्यांचा फ्लेक्स एकटा टायगर म्हणून हा अर्जुन भालेकर यांनी पारनेर शहरात लावला, हे ते विसरून गेले. नंतर नगरपंचायत आली, नगरपंचायतचं इलेक्शन चालू झालं, त्यावेळेस ते पक्षाकडून उभे राहिले, मी अपक्ष उभं राहिलो. मी अपक्ष निवडून आलो, ते पक्षाकडून निवडून आले. त्यांनी सांगितलं आपल्याला माजी आमदार विजय आवटीसोबत जायचं आहे, आम्ही त्यावेळेस विजय आवटीसोबत गेलो, हेही त्यांचं ऐकलं. त्यानंतर पुन्हा नगराध्यक्ष उपनगराध्यक्षाची निवड होती. नगराध्यक्षाच्या वेळेस वर्षा शंक वर्षाताई शंकर नगरे यांनी नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला, चंद्रकांत चेडे यांनी उपनगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला. त्यावेळेस माझ्या मिसेस सुरेखा भालेकर यांनी त्यांना मतदान केलं. त्यावेळेस त्यांना कोणी उपनगराध्यक्ष केले हेही ते विसरून गेले. नंतरच्या सव्वा वर्षानंतर त्यांनी राजीनामा दिला. ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला त्यावेळेस एक जवळचा सहकारी मित्र म्हणून त्याच वेळेस त्यांनी मला उपनगराध्यक्षपदाची संधी द्यायला पाहिजे होती, पण त्यांनी त्यांचे सोयरे त्यांना उपनगराध्यक्षपदाची संधी दिली. त्यावेळेस त्यांना आठवलं नाही का आपण याला कुठेतरी न्याय द्यायला पाहिजे. नंतर पुन्हा विकास आघाडी स्थापन करायचं ठरलं. विकास आघाडी स्थापन करायच्या वेळेस विकास आघाडी करायची का नाही हाच एक मुळात प्रश्न होता. पाच सहा सहकारी घेतले होते, ते सहकारी आमच्यासोबत होते, पण त्यावेळेस माझे आमदार विजय आवटी सोबत जायचं, त्यांच्याशी मिटिंग करायची का मिटिंग करायची, मग यायचं, मग ठरवायचं, असं करता करता विज विकास आघाडी स्थापन झाली. विकास आघाडी स्थापन झाल्यानंतर अपक्ष म्हणून मी आणि भूषण शेलार निवडून आले. ज्यावेळेस आपण एखादी विकास आघाडी स्थापन करते करतो त्यावेळेस त्यावेळेस पक्षाचं काही घेणं देणं नसतं, परंतु अशोक चेडे हे भाजप चिन्हावर निवडून आले. विकास आघाडी झाल्यानंतर त्यांचे चंद्रकांत चेडे यांचे दोन्ही सीट पडले, आम्ही भूषण शेलार आणि मी निवडून आलो. ते म्हणले की तुम्ही सहकाऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, सहकाऱ्यांनी भेटीगाठी घेतल्या नाही, आजच तुम्ही सहकाऱ्यांना वैयक्तिक जाऊन विचारा. उदय शेरकर असतील ते इथंच आहेत, त्यांचं माझं रिलेशन विचारा काय आहे. आम्ही रोज सहकारी त्यांच्याबरोबर असतो, त्यांच्याशी चर्चा करीत असतो, आमचं उठणं बसणं असतं रोजचं. बाप्पू शिंदे त्यांना जाऊन विचारा.
ते ते आणि आम्ही कायम सोबत असतो. बापू शिंदेचे काही वैयक्तिक कामं असले, काही नगरपंचायतचे कामं असले, ते मला आजही फोन करतात. कालच त्यांनी मला त्यांच्या प्रभागात लाईट नाही, त्यांच्या काही जन्माचा दाखला भेटला म्हणजे सहकारी कर्मचारी सुट्टी असल्यामुळे भेटला नाही, तोही काढून दिला त्यांना. हे जाऊ द्या, वैयक्तिक कामात सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर असतो. बापू शिंदे यांना डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, आमचे कावरे डॉक्टरांनी त्यांचं ऑपरेशन फक्त लेन्स आणून दिले आणि ऑपरेशन करून दिलं. म्हणजे आम्ही एकमेकाशी अटॅचमेंट आहोत. आमचे विशाल शिंदे असतील, अर्जुन व्यवहारे असतील, हे सगळ्यांशी आमचे सतत उठत बसणं होत असतं, एकत्रच असतो आम्ही. नंतर ज्या वेळेस तुम्हाला एक सांगतो की पहिल्या वेळेस मी निवडून आलो, माझी मिसेस आणि त्यांचा पराभव झाला, त्यावेळेस निवडून यायच्या आल्या आल्या निकाल लागल्या लागल्या खासदार साहेबांचा मला फोन आला का अर्जुनराव तुम्ही कुठं आहेत, तुमचं अभिनंदन, तुम्हाला आम्हाला मदत करावी लागेल. मग त्यांनी या ठिकाणी विजय वाघमारे आहेत, त्यांनाही विचारा तुम्ही, संजय वाघमारे यांना फोन केला आणि संजय वाघमारे यांना माझ्या घरी पाठवलं. परंतु माझ्या सहकार्याचे दोन्ही सीटं पडले, आपण काय विजय गुलाल घेणे उचित नाही म्हणून आमच्या कुटुंबाने विजय मिरवणूक काढली नाही, गुलाल अंगावर घेतलं नाही. पण ज्यावेळेस खासदार साहेबांचा फोन आला त्यावेळेस माझ्या कुटुंबाने मला सांगितलं का तुझं सहकारी, तू जाऊन त्याला विचार काय करायचं आपल्याला काय नाही म्हणून. म्हणून आम्ही त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर तिथं चर्चा झाली का आपल्याला कोणाला मदत करायची काय नाही काय नाही. भूषण शेलार तर आमच्याबरोबर होतेच, ते आमच्याबरोबर यायला तयार झाले. पण आम्हाला माझे आमदार विजय आवटे यांच्यासोबत जायचं नव्हतं. आमचं कुटुंब पहिल्यापासून खासदार साहेबांना अटॅच होतं. खासदार साहेबांनी मला इलेक्शन व्हायच्या अगोदर पण फोन केला होता का तुम्ही आमच्याकडून उभं राहा, परंतु आमचे सहकारी आणि मित्र असल्यामुळे यांचं ऐकून मी यांच्या विकास आघाडीबरोबर उभं राहिलो. नंतर खासदार साहेबांच्या तिकडे जायचं ठरल्यावर वाघमारे साहेबांनी आम्हाला तिकडे नेलं खासदार साहेबांकडे. म्हणजे आम्ही तिघंच गेलो, वाघमारे साहेब इथंच थांबले. अशोक चेडे, चंदू चेडे आणि अर्जुन भालेकर हे गेले. तिथे गेल्यानंतर पदाची चर्चा झाली खासदार साहेबांच्या बरोबर. या म्हटले आम्हाला अगोदर नगराध्यक्षपद द्या, नंतर मग पाहू आपण. पण खासदार साहेब म्हटले मला पक्षाला वरती काय सांगता येणार नाही, तुम्हाला मी आता उपनगराध्यक्षपद देईन आणि नगराध्यक्षपद सुद्धा नंतर देईन, असं ते बोलले होते. परंतु नंतर मार्केट कमिटीचे इलेक्शन झालं. त्या इलेक्शनच्या काळात आमचे बंधू अशोक चेडे हे भाजपकडून उभे राहिले. ज्या वेळेस आपण एखाद्या नेत्याकडे जातो, त्याच्याकडून शब्द घेतो, त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर प्रामाणिक राहणं आपलं काम असतं. परंतु भाजपकडून उभे राहिले, त्याच्यात अशोक चेडे पराभूत झाले. तरी पण खासदार साहेबांनी शब्द दिला होता म्हणून त्यांनी नंतर सुपा गेस्ट हाऊसला मीटिंग बोलवली. आम्ही गेलो. चंद्रकांत चेडे आणि त्यांचे सहकारी वारंवार येऊन विजय सदाशिव आवटी यांचा राजीनामा ऑफिसला मागत होते. खासदार साहेबांनी कोणाला दुसरं कोणाला शब्द दिला असेल त्यावेळेस किंवा काय झालं असेल, विजय सदाशिव आवटी यांचा राजीनामा घेतला. घेतल्यानंतर मग नंतर पुन्हा आम्ही ज्यावेळेस तिथं गेलो त्यावेळेस खासदार साहेबांनी शब्द दिला का तुम्हाला दोन्हीपैकी एक पद मी देतो. ते झाल्यानंतर ठीक आहे ठरलं तिथं. त्याच्यानंतर आताच तुम्हाला योगेश मते यांनी सांगितलं, त्या योगेश मतेंना हॉटेलवर बोलवलं, हॉटेलवर चर्चा झाली. आता आम्हाला पद दिलं नाही, दोन्हीपैकी एक पद देऊ असं खासदार साहेबांनी आम्हाला सांगितलंय आणि आता पद दिलं नाही तरी चालेल, पण आम्हाला पुढच्या वेळेस पद भेटलं, अशा आशेवरती राहिले. पण ज्यावेळेस बोलवलो आमच्या सहकारी मित्रांनी, अगोदर गेले, ते नंतर फोन आल्यानंतर आम्ही गेलो. ज्यावेळेस गाडीत गेलो त्यावेळेस माझ्याबरोबर ज्ञानेश्वर आवटी, अशोक चेडे, चंदू चेडे आणि अर्जुन भालेकर हे चौघच होते. गाडीत जायच्या वेळेस आमची काहीच चर्चा झाली नाही, आपल्याला पदाचं किंवा कशाचं किंवा नाही पद दिलं तर तिथून यायचं काय करायचं अशी काही चर्चा झाली नाही. परंतु तिथे गेल्यानंतर नितीन अडसूळचं नाव आलं. नितीन अडसूळचं ज्यावेळेस नाव आलं त्यावेळेस हे महाशय म्हटले आपल्याला अजिबात थांबायचं नाही तर चला इथून निघून. मग असा अचानक निर्णय घेणं आणि अचानक ते जे म्हणतील ते ऐकणं हे काय मनाला पटलं नाही. तरी पण मी त्यांच्याजवळ गेलो, त्यांना म्हणलं आपल्याला अशोकला पद भेटतंय ना तर आपण आता उपनगराध्यक्ष पद घेऊ, मग बघू पुढचं काय असेल ते. त्यांनी माझं ऐकलं नाही, गाडीचा दरवाजा लावला आणि मला एकट्याला सोडून दोघं जण तिकडून निघून आले. ठीक आहे, आपण एकत्र राहिलो, एकत्र बरेच वर्ष एकत्र घातले, एखादा निर्णय माझा चुकला असेल किंवा बरोबर असेल, आपण नव्याण्णव निर्णय तुमचे मी ऐकत असताना एखाद्या निर्णयाबरोबर माझ्याबरोबर राहिले असते तर काय झालं असतं, केली असती खासदार साहेबांना मदत, काय झालं असतं. परंतु निघून आले आणि त्याच्यानंतर मग वा मित्रांनी ऐकलं नाही, असं नाही झालं, तसं नाही, वेळोवेळी पत्रकार परिषद घ्यायची, काहीतरी बोलायचं, परंतु आज हे सत्य मांडणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली. नंतर राहिला प्रश्न खासदार सोबत खासदार साहेबांसोबत यायचा, तर आमचं कुटुंब पहिल्यापासून खासदार निलेश लंके यांना जॉईन आहे. आम्ही सतत खासदार साहेबांच्या बरोबरच राहणार. कारण याचं कारण एकच आहे की ती व्यक्ती ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. मी कायम त्यांच्यासोबत असतो. त्यांच्याबरोबर असताना आरोग्याविषयीच्या असू द्या, दिवसातून शंभर फोन त्यांना पे पेशंटचे येतात. त्याच्यापैकी ते जवळजवळ दहा ते वीस लोकांचे रोजचे बिलं माफ करत असतात. त्यांचं कोविडमधलं काम आहे, गोरगरिबांना काय मदत करण्याची क्षमता आहे, विद्यार्थ्यांना सायकल वाटप, हे ते जो माणूस समाजसेवा करतो त्याबरोबर राहणं आमच्या कुटुंबाचं काम आहे. म्हणून आम्ही आज खासदार साहेबांसोबत आहोत. आणि राहिला प्रश्न त्यांनी केलेल्या टीकेचा, तर मी त्यांना एकच विनंती करेल की वेळोवेळी एखाद्यावर शिंतोडे उडवणं योग्य नाही, कधीतरी सत्यता पण आपण तपासून पाहिली पाहिजे. त्यामुळं आपण पुढील काळात तुम्ही एक चांगली संस्था चालवता, तुम्हाला शुभेच्छा आहेत, परंतु एखाद्या वेळेस ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस सत्यता पाहिली पाहिजे आणि सत्य आपोआप लोकांसमोर येत असतं. त्यामुळे वारंवार होणारी टीका आपण टाळावी.
ते
हां, त्यांनी पत्रकार परिषदेत एक मुद्दा मांडला की राणीताई लंकेचा राणीताई लंकेच्या उभ्या राहिल्या त्यांचा पराभव भूषण शेलार आणि अर्जुन भालेकर यांच्या. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे का राज्यातले जे मोठमोठे दिग्गज असतील, बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, यशोमती ठाकूर, जे जे मोठे मोठे लोक आहेत यांना टार्गेट केलं गेलं. आणि ई व्ही एम घोटाळ्यात राजरोसच सर्वांना माहिती आहे आपल्याला ई व्ही एम घोटाळा झाला आणि ह्या ई व्ही एम घोटाळ्यामध्ये आमच्या राणीताईचा पराभव झाला आणि त्यांना पराभवाला समोर जावं लागलं. पण आजही जनता राणीताईंसोबत आहे. आपण जर बॅलेट पेपरवर इलेक्शन घेतलं कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढे राणीताई निवडून आले असते. पण उगाच काहीतरी बोलायचं, खापर फोडायचं. हे ज्या उमेदवाराचा प्रचार करत होते काशीनाथ दाते सर, मला तर कधी प्रचाराला दिसले नाही, पण ते म्हणतात ते ज्या उमेदवाराचा प्रचार करत होते त्या उमेदवाराला माझ्या प्रभागात कमी मतदान झाले, राणीताईंना त्या प्रभागात जास्त मतदान झाले, म्हणजे बरोबर मतदान झाले, एक दोन मतांनी राणीताई पुढे आहेत. मग यांनी काहीतरी बोलायचं, खासदारांच्या विषयी आमचे गैरसमज करून द्यायचे, हे करायचे, ह्या गोष्टी त्यांनी थांबवल्या पाहिजे. नगराध्यक्ष पदाचा जो पदभार घ्यायचा कार्यक्रम झाला त्यावेळेस सांगितलं की पन्नास हजार मतांची हेराफेरी झाली आणि ते सत्य आहे. तुम्ही आजही तालुक्यातल्या मतदार याद्या घेऊन बसा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत असू द्या, नगरपंचायत असू द्या, प्रत्येक वार्ड आहे यातल्या मतदारांची यादी जर तुम्ही काढली तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कमीत कमी पाच ते दहा टक्के मतदार यादीत घोळ दिसेल. याचे पुरावे खासदार साहेबांच्या टीमनी गोळा केलेले आहेत आणि त्या पुराव्यावरती लवकरच खासदार साहेब पत्रकार परिषद घेऊन मतदारांच्या वोटर I डीपासून यादीपासून सर्व लोकांच्या पर्यंत प्रसिद्ध करणार आहे. हा जो समोरचे उमेदवार निवडून आलेला आहे हा विजय फुसका आहे. आणि जे आता लोकशाही दडपण्याचं काम चाललेलं आहे, तुम्ही लाडकी बहीण योजना आणली पण ती तुमच्या स्वार्थासाठी आहे. आत्ताच तुम्ही बिहारचे इलेक्शन पाहिलं असेल, सरळ सरळ म्हणजे ऑफिशियल पैसे वाटलेत लोकांच्या खात्यावर, दहा दहा हजार रुपये जर एखाद्या महिलेच्या खात्यावर तुम्ही ऑफिशियली वाटताय तर तुमचा विजय होणारच ना. लोकशाही कुठेतरी पायाखाली चिरडून टाकायची आणि हुकुमशाहीच्या दृष्टीने आणि मनमाईच्या दृष्टीने ह्या देशाचं राजकारण सध्या चालू आहे. याचा हे ह्या गोष्टी क्षुल्लक आहेत. हे जे एकमेकावर आरोप करणं, प्रत्यारोप करणं, पत्रकार परिषद करून घेणं, पण मी पत्रकार मीडिया जो चौदा स्तंभ आहे याच्या माध्यमातून तरुण पिढीला, जे सुजन नागरिक आहे यांना एकच सांगेन का आपण लोकशाहीच्या जी संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार करून दिलेलं, त्या संविधानावर चालणारे माणसं आहोत. आपण सर्वांनी समोर येऊन आज जो ई व्ही एम घोटाळा आहे, जी सरकार जे लोकांना पैसे वाटते अधिकृतरित्या, हे थांबून लोकशाहीच्या प्रकार प्रकारे या पुढच्या इलेक्शन आणि निवडणुका व्हाव्यात अशीच मी आपणा सर्वांना या निमित्ताने.